आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
दरोडा खुनाचा प्रयत्न केल्याच्या गुन्ह्यातील सराईताला पकडून खंडणी विरोधी पथकाने पिस्तूल व जिवंत काडतूस जप्त केले आहे. अविनाश अजय मिसाळ वय चोवीस वर्षे राहणार घोरपडी बाजार पोलीस चौकीमागे घोरपडी असे अटक आरोपीचे नाव आहे. त्याच्याकडून पंचवीस हजार पाचशे रुपयांचा गावठी पिस्टल व जिवंत काडतूस जप्त केला आहे. खंडणी विरोधी पथकातील पोलीस अंमलदार वानवडी पोलीस ठाण्याच्या परिसरात पेट्रोलिंग करत होते. त्यावेळी पोलीस अंमलदार खरात व घावटे यांना बातमीदाराकडून माहिती मिळाली की शिंदे वस्ती येथील बंद असलेल्या कॅनॉलवरील रोडवर एक जण पिस्टलसह उभा आहे. या बातमीची खात्री करून पोलीस पथकाने अविनाश मिसाळ याला पकडले. त्याची झडती घेतली असता त्याच्याकडे गावठी पिस्तूल व एक जिवंत काडतूस मिळाले. वानवडी पोलीस ठाण्यात आर्म ॲक्टखाली गुन्हा दाखल करून पुढील तपासासाठी मिसाळ याला वानवडी पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले आहे. दांडेकर पूल परिसरात ऑक्टोबर दोन हजार बावीस मध्ये दोन गटांमध्ये चकमक उडाली होती. यावेळी दोन्ही टोळक्यांनी एकमेकांवर कोयत्याने वार करून परस्परांना जखमी केले होते. परिसरात लावलेल्या गाड्यांची तोडफोड केली होती. या प्रकरणी दत्तवाडी पोलिसांनी दोन्ही गटातील सोळा जणांना अटक केली होती. त्यात अविनाश अजय मिसाळ याच्यावर खुनाचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल होऊन त्यालाही अटक करण्यात आली होती. ही कामगिरी अप्पर पोलीस आयुक्त शैलेश बलकवडे, पोलीस उपायुक्त निखिल पिंगळे, सहाय्यक पोलीस आयुक्त राजेंद्र मुळीक यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय कुंभार व पोलीस अंमलदार यांनी केली आहे.